आजची मीटिंग ही आगळी वेगळी इथं आज अहिल्यानगरमध्ये घडलेली आहे. तसं बघायला गेलं तर एक आज नगरमध्ये इतिहास रचलेला आहे, कारण का जवळजवळ 45 शहरांमधनं 350पेक्षा अधिक बिल्डर इथं आलेले होते. कारण का ज्या पद्धतीने लोकांनी आलं इथं, त्यांनी सगळं ते आपलं क्रेडाई अहिल्यानगरचं एक कार्यपद्धत बघितली आणि ज्या पद्धतीने आपण त्यांची हॉस्पिटॅलिटी ठेवली, ते सगळेजण इम्प्रेस आहेत. सगळ्यांनी सांगितलं की अहिल्यानगर हे खरंच प्रोग्रेसिव्ह शहर आहे आणि त्या पद्धतीने ते म्हणतात तुम्हाला आमचं पूर्ण सपोर्ट आहे आणि त्याच पद्धतीने पुढचं काम तुम्ही करा, आमचा सपोर्ट तुम्हाला राहील.
तुमचं ते आज क्रेडाईचं महाराष्ट्राची सेकंड जनरल मिटिंग या ठिकाणी झाली. एकंदरीत काय वेगवेगळे सजेशन आले किंवा कशा पद्धतीने रिस्पॉन्स होता?
आज क्रेडाई अहिल्यानगरमध्ये क्रेडाई महाराष्ट्राची दुसरी जनरल बॉडी मिटिंग इथं आयोजित झाली आणि बघायला गेलं तर खूप सुंदर रीतीने ही जनरल बॉडी मिटिंग पार पडली. आम्ही वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केली. आमच्या मेंबर्सच्या काही समस्या होत्या, त्यात रेराचा विषय होता, IGRचा विषय होता, मोजणीचा विषय होता, काही फायनान्सचा विषय होता, काही बँकिंगचा विषय होता. हे सगळे विषय आम्ही इथं नोट डाऊन केलेले आहेत आणि लवकरच आमची जी OB team असते, जे ऑफिस बेरर असतात क्रेडाई महाराष्ट्राचा, हे त्याच्यावरती मंत्रालयात असले त्या संबंधित अधिकारी बरोबर आम्ही मीटिंग घेणार आहोत आणि त्या विषयाला कसं मार्गी लावता येईल त्याच्यावरती आम्ही चर्चासत्र करून ते विषय मार्गी लावूयात.
एकंदरीत आज जनरल मीटिंग झाली आणि कशा एक रिस्पॉन्स होता, कशा प्रकारे लोकांनी आपले सजेशन दिले किंवा काय एकंदरीत आजच्या त्या याचा रिस्पॉन्स राहिला?
खरोखरच आजची मीटिंग ही आगळी वेगळी इथं आज अहिल्यानगरमध्ये घडलेली आहे. तसं बघायला गेलं तर एक आज नगरमध्ये इतिहास रचलेला आहे, कारण का जवळजवळ 45 शहरांमधनं 350पेक्षा अधिक बिल्डर इथं आलेले होते. इथून पुढं, इथून पहिले आजपर्यंत ही कधीच असं जनरल बॉडी मिटिंग इथं आयोजित झालेली नाही आहे. त्यामुळे खरोखरच हे एक ग्रँड सक्सेस आहे, हे मी इथं तुम्हाला आव्हान करू शकतो. कारण का ज्या पद्धतीने लोकांनी आलं इथं, त्यांनी सगळं ते आपलं क्रेडाई अहिल्यानगरचं एक कार्यपद्धत बघितली आणि ज्या पद्धतीने आपण त्यांची हॉस्पिटॅलिटी ठेवली, ते सगळेजण इम्प्रेस आहेत आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की अहिल्यानगर हे खरंच प्रोग्रेसिव्ह शहर आहे आणि त्या पद्धतीने ते म्हणतात तुम्हाला आमचं पूर्ण सपोर्ट आहे आणि त्याच पद्धतीने पुढचं काम तुम्ही करा, आमचा सपोर्ट तुम्हाला राहील.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.